अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी किंवा गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी अशी कोणती एक सेवा आहे किंवा असा कोणता एक मंत्र आहे जो आपल्याला दर गुरुवारी म्हणायचा आहे किंवा ती सेवा आपल्याला करायची आहे. बघा, आपल्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात त्यांचा अर्थात आपल्या कुंडलीतील ग्रहांशी संबंध असतो आणि ते ग्रह जर शुभ स्थितीत असतील तर अर्थात आपल्याला कोणत्याच कामात अडथळा येत नाही किंवा प्रत्येक कामात आपल्याला यशच यश येतं. पण ते ग्रह जर अशुभ स्थितीत असतील तर प्रत्येक कामात आपल्याला अडथळा येतो किंवा आपलं कोणतंच काम पूर्णत्वास जात नाही, अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्या ग्रहांपैकी एक ग्रह म्हणजे गुरुग्रह. बघा, ज्याचा गुरुग्रह चांगला आहे, ज्याचा गुरुग्रह मजबूत आहे त्याला त्याच्या आयुष्यात, त्याच्या लाईफमध्ये अशक्य असं काहीच नसतं, कारण त्याचा गुरुग्रह स्ट्रॉंग आहे, त्याच्या गुरूंचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. पण ज्याचा गुरुग्रह वीक आहे, ज्याचा गुरुबळ वीक म्हणजे स्ट्रॉंग नाही आहे, त्याला पैशाच्या संबंधित अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. मग अडकलेले पैसे परत न मिळणं किंवा आपण एखाद्याला उधार देतो ते पैसे परत न मिळणं किंवा पैसा घरात येतोय पण टिकत नाही आहे, आम्ही खूप कष्ट करतोय, घरात पैसा येतोय पण आलेला पैसा कुठे पाण्यासारखा वाहून जातोय कळत नाही आहे किंवा पगारात वाढ होत नाही आहे, अशा बऱ्याच आर्थिक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. बघा, गुरुचा थेट संबंध हा बृहस्पती देवांशी येतो आणि बृहस्पती देवता जे आहेत ते आपल्या गुरूंचेही गुरु आहेत. बघा, देवांचे गुरु हे बृहस्पती देवता आहेत आणि बृहस्पती देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, ज्यावेळी बृहस्पती देवता जर आपल्यावर प्रसन्न असतील तर अर्थात आपला गुरुबळ किंवा गुरुग्रह जो आहे तो अर्थात स्ट्रॉंगच होणार आहे. बघा, आता गुरुग्रह किंवा गुरुबळ वीक होण्याची कारणे कोणती, त्याला देखील आपणच जबाबदार असतो. बघा, कळत न कळत गुरुवारच्या दिवशी आपण काही अशा चुका करतो ज्याने आपलं गुरुबळ हे आहे वीक होतं. तर पहिल्यांदा ह्या चुका टाळायच्या आहेत. त्यातली पहिली चूक कोणती, तर दर गुरुवारी आपण डोक्यावरून पाणी घेतो किंवा केस धुतो, तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे. बघा, आपल्या अर्थात आपण नॉनव्हेज खातो किंवा ब्रह्मचर्याचं उल्लंघन आपल्याकडून होत असतं आणि आपण गुरुवारच्या दिवशी केस धुतो किंवा डोक्यावरून पाणी घेतो, पण असं केल्यानं आपलं गुरुबळ हे आहे वीक होतं किंवा गुरुग्रह जो आहे तो वीक होतं असं म्हटलं जातं. त्यानंतर नखे कापायची नाहीत. गुरुवारच्या दिवशी चुकूनही तुम्हाला नखे कापायची नाहीत, अशाने आपलं गुरुबळ वीक होतं किंवा गुरुबळ आपलं चांगलं होत नाही असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या घरातील केरकचरा जो आहे तो आपल्याला गुरुवारच्या दिवशी बाहेर काढायचा नाही आहे. आता ताई म्हणाल केरकचरा कसा बाहेर काढायचा नाही, तर बघा, आपण बऱ्याच दिवसापासून एखादी रद्दी साठवून ठेवलेली आहे किंवा अनवॉन्टेड कचरा म्हणजे गोष्टी ज्या आहेत त्या साठवून ठेवलेल्या आहेत आणि पण त्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, पण गुरुवारच्या दिवशी हा कचरा आपल्याला अजिबात बाहेर काढायचा नाही. त्याचबरोबर जाळं जळमट असेल किंवा मोठी धुणं सारवण जे असतं बघा, मोठे डबे वगैरे धुतो किंवा सारवण काढतो किंवा ब्लँकेट्स वगैरे धुतो, तर या गोष्टी आपल्याला चुकूनही गुरुवारच्या दिवशी करायच्या नाही आहेत. याने आपलं गुरुबळ वीक होतं किंवा गुरुबळ जे आहे ते वीक व्हायला मदत होते असं म्हटलं जातं. म्हणून या गोष्टी आपल्याला गुरुवारच्या दिवशी टाळायच्या आहेत. आता गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी कोणत्या गोष्टी गुरुवारी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत ते बघूया. बघा, बृहस्पती देवतांना पिवळा रंग हा प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांना, त्याचबरोबर दत्तगुरूंना देखील पिवळा रंग खूप प्रिय आहे. म्हणून गुरुवारच्या दिवशी पिवळं वस्त्र आपल्याला आवर्जून परिधान करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांचं पण गुरुबळ वीक आहे त्यांनी गुरुवारच्या दिवशी गाईला पिवळी चणा डाळ जी आहे ती त्यांच्या हाताने खाऊ घालायची आहे. बघा, अशा प्रकारे खाऊ घालायची की त्या गायीने तिच्या जिभेने तुमचे हात चाटले पाहिजेत आणि ज्यावेळी ती गाय तुमचे हात चाटत असते त्यावेळी ती तुमच्या आयुष्यातली नकारात्मकता, वाईट गोष्टी, जे पण तुमच्या आयुष्यात जे काही वाईट चालू आहे ते सगळं ते पुसून घेत असते, चाटून घेत असते. आणि ज्यावेळी ती हे सगळं चाटून घेत असते त्यावेळी तुमच्या आयुष्यातले सगळ्या वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी निघून जायला मदत होते असं म्हटलं जातं. म्हणून दर गुरुवारी तुम्हाला तुमच्या हाताने गाईला पिवळी चणा डाळ खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर दर गुरुवारी तुम्हाला पिवळं दान करायचं. आता पिवळं दान काय करायचं तर तुम्ही पिवळी मोहरी किंवा पिवळी मिठाई, पेढे किंवा पिवळी केळी पिवळीच असतात तर केळी दान करू शकता, पिवळी मोहरी दान करू शकता आणि चणा डाळ दान करू शकता, मुगाची डाळ दान करू शकता. जे काही पिवळं आहे ते तुम्ही दान करू शकता. पण दान अशाच लोकांना करायचे आहे ज्यांना त्याची खरंच गरज आहे. ज्यांना त्या गरज नाही अशा लोकांना दान केलं तर त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. ज्या लोकांना गरज आहे त्या व्यक्तींना दान करा, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपला गुरुग्रह, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होईल. त्याचबरोबर दर गुरुवारी तुम्हाला केळीच्या झाडाखाली दर गुरुवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला एक दिवा लावायचा आहे. बघा, आता दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता, तुपाचा लावला तर अतिशय उत्तम, पण दर गुरुवारी न चुकता केळीच्या झाडाखाली तुम्हाला दिवा लावून यायचा आहे आणि दिवा लावताना तुम्हाला तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. आता गुरु कोण? आपले स्वामी समर्थ महाराजांचा 11 वेळा जप करा आणि तो दिवा लावून तुम्ही तिथे या. हा उपाय जो आहे तो अतिशय म्हणजे अतिशय प्रभावी आहे. खरंच जर तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग नसेल किंवा प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल, तुम्हाला पैशाशी संबंधित अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. 100% तुम्हाला चांगलेच अनुभव येतील. तर काय करायचं आहे, तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला दर गुरुवारी तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला एक दिवा घ्यायचा. आता मातीचा घेतला तर चालेल, तुपाचा दिवा तुम्हाला शुद्ध गायच्या तुपाचा लावला तर चांगलंच आहे, पण नसेल शक्य तुम्ही तेलाचा दिवा लावा आणि तिथं केळीच्या झाडाखाली तुम्हाला लावून यायचं आहे. आता शेतात असेल, घराजवळ असेल, कुठेही तुम्हाला केळीचं झाड असेल तिथे तुम्ही लावू शकता. त्यानंतर आवर्जून दर गुरुवारी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे. आता आपण दर गुरुवारी स्वामींची सेवा करत असतो, नित्यसेवा असेल, तारक मंत्र असेल, नामस्मरण असेल, या सगळ्या सेवा आपण करत असतो. पण त्या सेवासुद्धा करायच्याच आहेत, पण त्या सेवेसोबतच अजून एक सेवा आपल्याला ॲड करायची आहे. बघा, बृहस्पती देवांची सेवा आपल्याला ॲड करायची आहे. आता एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे.
आता ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला हा मंत्र आहे म्हणायचा आहे. तर हा मंत्र कोणता, तर ओम भ्रूम बृहस्पती नमः या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा दर गुरुवारी करायचा आहे. दररोज केला तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला शक्य नसेल तर दर गुरुवारी तर ही सेवा आवर्जून करा. ज्यांचा गुरुबळ वीक आहे, ज्यांचं गुरुबळ स्ट्रॉंग नाही आहे, त्यांनी ही सेवा आजपासून करायला चालू करा. बघा आता उद्या गुरुवारच आहे, तर उद्यापासून ही सेवा चालू केली तरी चालेल. दर गुरुवारी तुम्हाला ही फक्त सेवा करायची, दररोज करायची गरज नाही. दररोज केला तुम्हाला वेळ असेल तर खूपच चांगलं, अतिशय उत्तम, पण शक्य नसेल तर आवर्जून दर गुरुवारी ही सेवा करा. हा मंत्र 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. मी परत एकदा सांगते, ओम भ्रूम बृहस्पती नमः या मंत्राचा जप तुम्हाला दर गुरुवारी करायचा आहे. ही सेवा जर कराल तर तुम्ही 100% नव्हे 101% तुम्हाला चांगलेच अनुभव येतील. तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंगच होईल किंवा तुमचं गुरुबळ जे आहे ते स्ट्रॉंग होण्यास मदत होईल. तुम्हाला ज्या काही अडचणी येत आहेत पैशाच्या संबंधित त्या 100% पूर्ण कमी होतील. धनप्राप्तीचे मार्ग किंवा लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील, मार्ग मोकळे होतील. तुमच्या पगारात वाढ होईल किंवा आर्थिक समस्यांना तुम्हाला वारंवार तोंड द्यावं लागतंय ते सुद्धा कमी होईल. 100% तुम्हाला चांगलेच अनुभव येतील. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. अगदी छोटीशी माहिती होती. आणि हां, ही सेवा करताना तुम्हाला जर शक्य असेल तर पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करा. पिवळी साडी, पिवळा कुर्ता किंवा पिवळा पंजाबी ड्रेस जे काही तुमच्याकडे आहे ते तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करून ही सेवा कराल तर अधिक चांगला रिझल्ट तुम्हाला येईल. तर आणि दर गुरुवारी तर आपण पिवळं वस्त्र घालत असतो, पण ही सेवा करताना जर तुम्ही पिवळं वस्त्र परिधान केलं तर 100% तुम्हाला चांगलाच रिझल्ट येईल, चांगलेच अनुभव येतील. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, छान सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.